सर, आत्ताच आपले जे या ठिकाणी बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आपण सांगितलं की कारखान्यासंदर्भात जे काय आता जे काय मंडळ म्हणजे पॅनल प्रमुख आहेत त्यांनी कोणीही आदिनाथ बचाव जे आपण स्थापन केलं होतं त्यामध्ये कुणीही एक रुपयाचं सुद्धा मदत केली नव्हती, काय सांगा?
खरं तर आदिनाथची ज्यावेळेस वाईट वेळ आली, म्हणजे की ज्यावेळेस तो कारखाना बंद होता 3 वर्ष आणि तो दुसऱ्यांच्या ताब्यात होता काही दिवसासाठी असं म्हणूया आपण, आणि कोर्टाच्या माध्यमातून ज्यावेळेस तो सहकारी तत्वावर झाला त्यावेळेस असं अपेक्षित होतं की ज्यांनी ज्यांनी त्याच्यावर सत्ता उपभोगली, मला वाटतं मागच्या वेळेस 4 पॅनल होते, त्यातलं एकही पॅनल प्रमुख किंवा एकही पुढारी त्यातलं ज्यांनी ज्यांनी संचालक म्हणून निवडणूक लढवली होती कुणीही त्या ठिकाणी मदतीसाठी आला नाही. आम्ही सगळ्यांना आव्हान करत होतो की तो कारखाना चालला पाहिजे, आपली मदत करा, आपल्याला कारखाना चालू करायचा आहे. पण आम्ही मग एक 5-10 लोकांनी एकत्र येऊन त्या माध्यमातून पैसे गोळा केले आणि तो कारखाना आम्ही चालू केला बचाव समितीच्या माध्यमातून.
आपण किंवा आपले सावंत सरांचं सुद्धा कुठेतरी या ठिकाणी कौतुक केलं.
बरोबर, कारण मी म्हणतो ना, आत्तापर्यंत जेवढे राजकीय मंडळी येऊन गेली त्या कारखान्यावरती ज्यांनी सत्ता उपभोगली एकानेही त्याची मदत केली नाही, पण सावंत सरांनी वैयक्तिकरित्या माहिती आहे तुम्हाला की त्यांनी पैसे भरल्यामुळेच तो कारखाना सहकारी तत्वावर झाला आणि तेवढे भरलेच नाही तर कारखाना चालू करण्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे दिले होते, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहेत आणि ते कारखान्याच्या रेकॉर्डवरती सुद्धा आहे. त्यामुळे ती एकमेव अशी सावंत फॅमिली आहे की ज्यांनी आदिनाथ कारखान्याला मदत केलेली आहे.
आमदार नारायण आबा पाटील यांनी सहित आदिनाथ चालू करण्यासाठी मदत बचाव समितीला केली नाही का? बचाव समिती तर
आम्हाला काही मदत केली नाही त्यांनी. फक्त कारखाना तो ताब्याचा विषय असेल त्यावेळेस आबांचं त्यांचं काय झालं असेल तोच विषय, बचाव समितीला कुठल्याही प्रकारची मदत आत्ताचे जे आमदार आहेत नारायण आबा पाटील त्यांची झालेली नाही.
तुम्ही बोलताना सांगितलं की महायुती की महाविकास आघाडी हेच नेमकं कळेना गेले काय?
हे आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही जाणकार आहात, माझा शब्दाचा ओघ कोणाकडे होता, तिथं स्टेजवर कोण होते, उमेदवारी कशा मिक्सिंग करून तिथं फक्त निवडणूक जिंकण्याचं ध्येय ठेवून सगळ्यांना महायुती असू द्या महाविकास, कारण नाव महायुती दिलेलं आहे पण त्यात काही महाविकास आघाडीचे बी उमेदवार होते, त्यामुळे त्यांनीच डिक्लेअर करणं गरजेचं आहे. आज ज्यांनी टीका केली होती एकमेकावरती, मग ते रोहितदादावरती टीका करणारे असतील किंवा काय असतील, ते सगळे एकत्र स्टेजवर दिसत होते आज. मग तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर ते योग्य राहील.
सुभाष गोळवे असे म्हणले की फक्त राजकारण करू नका, आदिनाथ कारखान्याच्या संदर्भाविषयी बोला.
मग राजकारण कोणी करायचं करायचं ना, आम्ही कारखाना कसा चालू करणार हे आम्ही सांगतोय. आम्ही कारखाना विकणार हे म्हणत नाही किंवा भाड्याने देणार असं म्हणत नाही, आम्ही कारखाना चालू करणार हेच म्हणतोय. पण कारखान्यासाठी कोण कोण काय काय राजकारण करतं हे सगळ्यांनाच माहिती. जे आपल्या भाऊंनी सर्व जिल्ह्यात सर्वात जास्त रेट दिला, आज महाविकास आघाडीमध्ये त्यांनी मदत केली आमदारकीच्या वेळेस, आज त्याच भाऊंना म्हणजे एकटं पाडायचं काम त्यांनी केलं. आज त्या पॅनलमध्ये त्यांच्या लोकांना संधी दिली नाही किंवा त्यांना पाहिजे तसं नेतृत्व दिलं गेलं नाही. आज भाऊंनी सर्वात जास्त रेट दिला हे सगळ्यांना माहितीच आहे त्यावेळेस चेअरमन असताना.
अण्णा, आता रात्रीचा एक विषय झाला सुभाष गुळवेंचा. त्यांनी आदिनाथ कारखान्यावर कारखाना हस्तांतर त्यांच्याकडे येत असताना सुद्धा त्यांनी आबांचा विषय सांगितला. म्हणजे ह्या सर्व प्रोसेसविषयी काल आपण बोललेला आहात, परंतु सध्याचं जे करमाळा तालुक्यामध्ये जे म्हटलं जातं की आदिनाथ कारखाना हे फक्त मामाच चालवू शकतात, याच्या आधी आपण ही डायरेक्टर राहिलेला आहात, म्हणजे कुठं ते सर्वच तुमच्यासहित इतर सर्वांच्याच कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय का?
नाही, असं जी कोणी म्हणत असेल का नाही की कारखाना फक्त संजय मामा चालू शकतो, आज त्यांची कॅपॅसिटी असेल नसेल तो आता संशोधनाचा भाग आहे. परंतु आमच्या पूर्वजांनी मग कैलासवासी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब असतील, गोविंद बापू, गिरधरदास देवी, रावसाहेब भाऊ पाटील, ह्या सगळ्या माणसांनी अनेक यातना सहन करून आदिनाथ कारखान्याची मुहूर्तमेढ रवली, आदिनाथ कारखाना उभा राहिला. गोविंद बापूंनी पायामध्ये 22 वर्षे चप्पल घातली नाही आणि ह्या त्यागातनं कारखाना नुसता उभा राहिला नाही तर पूर्ण क्षमतेने कारखाना आत्तापर्यंत चालला. आणि मग करमाळा तालुका बी चालत होतो, करमाळा तालुक्याचा विकास बी चालला. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी करमाळा तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारण केलं, विकासाची गंगा त्यांनी करमाळा तालुक्यामध्ये आणली. त्यानंतर स्वर्गीय कैलासवासी डिगामामांनी तुम्हाला सांगतो त्यांच्या पद्धतीनं कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या नंतरचा जो विकास झाला तो कैलासवासी मामाच्या काळातला झालेला आहे. आणि त्याच्यामुळं तालुका हा कुणामुळं थांबलेला नाही किंवा करमाळा तालुका हा कुणामुळं उभा राहिलेला नाही, तो उभा राहिला आहे करमाळा तालुक्यातल्या सुपुत्रांमुळं, करमाळा तालुक्यातल्या लोकांनी, राजकीय लोकांनी, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांनी केलेल्या त्यागामुळं. परंतु आज जी कोणी काय असं म्हणत असेल तर ती स्वतःच म्हणजे स्वतःला नपुसंग म्हणून घेतात. म्हणजे हा हिजड्याचा बाजार चाललेला आहे. कारखाना कोण चालवणार आहे काय, तो कारखाना म्हणजे उभारणीपासून बंद आहे आणि त्याचं एक बी गाळप झालेलं नाही आणि म्हणून आता कोणीतरी येणार आहे आणि तो कारखाना उभा करणार आहे आणि चालवणार आहे, असं काय परिस्थिती नाही ना. आणि आत्ताच आमच्या सभेमध्ये बी आम्ही सांगितलं की जितकी परिस्थिती मकाई कारखान्याची हालाकीची आहे त्याच्यापेक्षा कितीतरी चांगली परिस्थिती आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची आहे. आणि मग सरकारमध्ये तुम्हाला सांगतो, रश्मीदिदी बागलांनी त्यांच्या मकाई सहकारी साखर कारखान्याला त्यांच्या पदाचा, त्यांच्या ताकदीचा वापर करून फडणवीस साहेबाकडून 140 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून घेतले. कदाचित त्यांनाही त्या आदिनाथमध्ये जर प्रशासक नसतं आणि त्यांच्या त्या ठिकाणी जर संचालक मंडळ असतं तर त्यांनी त्या कारखान्याला सुद्धा तुम्हाला सांगतो 150 कोटी रुपयाची मदत घेतलीच असती ना.
त्यामुळे तो कारखानासुद्धा तुम्हाला सांगतो कुणी एकाने ठरवलं म्हणून कारखाना चालत नसतो. कारखाना हा सगळ्यांचा आहे, कारखाना हा सहकारी आहे, कारखाना हा कोणा एकट्याच्या बापाचा मालकीचा कारखाना नाही. त्यामुळं कारखाना उभा राहिला सगळ्याच्या सहकार्यातून, कारखाना चालणार आहे सगळ्याच्या सहकार्यातून. त्याच्यामुळं कुणीच तुम्हाला सांगतो स्वतःची पाठ थोपटून घेण्यात मजा नाही. आणि जे कोणी असं तुम्हाला सांगतो म्हणत असतील ती माणसं नालायक आहेत. आणि ती नुसतं असं म्हणतच नाही तर त्यांनी आमचे जे पूर्वज आहेत राजकारणातले हे सगळे कैलासवासी असणारे सहकार महर्षी कैलासवासी नामदेवराव जगताप असतील, सहकार महर्षी असतील, गोविंद बापू असतील, रावसाहेब पाटील असतील, बही असतील, यांची परत परत नावं मी मुद्दाम घेतोय. ह्या सगळ्यांच्या कार्यकर्तृत्वावर ही माणसं संशय घेतात.
अण्णा, आता रात्रीचा एक विषय झाला आणि आपण बोलण्यातनं हे म्हणजे सुभाष गुळवे यांनी आपलं जे आपण जे काल सांगितलं होतं की सुभाष गुळवे यांनी व्यक्त व्हावं किंवा त्यांचे जुने व्हिडिओ काढावे, त्यांना विरोध कोणी केला किंवा काय, त्यानंतर त्यांनी आपलं कौतुकही केलं आणि त्यानंतर त्यापुढे त्यांनी बोलताना असंही सांगितलं की जरी बारामती ॲग्रोला कारखाना जरी मिळाला असता तरी त्यातून आम्ही रसच काढणार होतो, त्यातनं का दुसरं वेगळं काय निघणार होतं.
नाही नाही, मुळातच कारखान्यात जर ऊस गाळला तर रसच मिळणार आहे. तुम्ही माणसं जर तालुक्यातली गाळली तर त्यातनं रक्त बी येऊ शकतं ना. आणि कारखाना काय माणसं गाळप करणारा नाही, कारखाना ऊसाचंच गाळप करणार आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो शब्दाच्या कोलांट्या उड्या या ठिकाणी हे करण्यापेक्षा आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये उगाच बाष्कळ गप्पा मारण्यापेक्षा कालच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी कुठं होती? आदिनाच्या कामगारांचा प्रश्न होता, मकाईच्या सभासदांच्या ऊसाचा प्रश्न होता. त्यावेळी तालुक्याला आमदार नव्हते का? ह्या तालुक्याला माझे आमदार नव्हते का? तालुक्यात हे सगळे गटतट नव्हते का? का एक बी मायचा लाल तुम्हाला सांगतो, आमचं 2 महिने सतत तुम्हाला सांगतो पोलीस स्टेशनच्या समोर आंदोलन चाललं होतं. 15-15 दिवसाला आम्ही आंदोलन घेत होतो. थुथू आंदोलन झालं, जोडे मारो आंदोलन झालं, भीक मागो आंदोलन झालं, किती आंदोलन केली आम्ही. फार तुम्हाला सांगतो म्हणजे आत्मदहनाची सुद्धा 26 जानेवारीला आम्ही नोटीस दिली होती. आम्ही सगळे शेतकरी त्या ठिकाणी 200-250 शेतकरी आत्मदहन करण्यासाठी राखेलचे डबे घेऊन पेट्रोलचे बाटले घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. कोण तालुक्यातला एक मायचा लाल आला ना आम्हाला सांगितलं बा तुम्ही काळजी करू नका, जीव बीव काय देऊ नका, आपण सगळेजण मिळून लढा लढू आणि पैसे घेऊ. आम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो राजकीय अपेक्षा आल्यामुळं आम्ही तुम्हाला सांगतो कोर्टात गेलो. कोर्टातनं आम्ही त्यांच्यावर सगळ्यावर गुन्हे दाखल करून घेतले आणि तुम्हाला सांगतो मग 2 महिन्यातच शेतकऱ्यांचे सगळे बिल जवळजवळ 35-36 कोटी रुपयाची बिलं आम्ही मकाईची दिली. त्यावेळेस ही सगळी माणसं आता वल्गना करणारी कुठं होती? ज्यावेळेस निवडणूक येते त्यावेळेस तुमचे गटतट बाहेर येतात आणि तुम्हाला सांगतो मग सवनी सगळ्याची तोंड बाहेर येतात. मग इतक्या वेळ तुम्हाला सांगतो ती खोकाडाने गाडून घेतल्यासारखं ही माणसं कुठं असतात?
ज्यावेळी सर्वसामान्य माणसाचे, शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे, कामगाराचे प्रश्न ज्यावेळी तुम्हाला सांगतो रस्त्यावर उतरून एखादा कार्यकर्ता लढतो, त्यावेळी ही माणसं कुठं असतात? काय येत नाही सहानुभूतीने त्या ठिकाणी विचारायला की काय चाललंय बाबा, तुम्ही असं का होतंय, का अधिकाऱ्याला दम देत नाही, का स्वतःच्या ताकदीचा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो पुरेपूर उपयोग करत नाहीत? ह्या बी प्रश्नाची तुम्हाला सांगतो त्यांनी जनाची नाही मनाची लाज ठेवावी ना सगळ्यांनी. आमचं आव्हान आहे त्यांना. आम्ही फक्त राजकारणासाठी राजकारण करत नाही, राजकारणाला आम्ही काडी लावलेली आहे, राजकारण हा आमचा विषयच नाही. आज तुम्हाला सांगतो आम्हाला समाजामध्ये जे काय चाललेलं आहे ते जे काय अनिष्ट काय काय प्रथा आहेत, चाललेल्या काय गोष्टी आहेत, त्या मोडीत काढण्यासाठी जेवढं जेवढं काय करता येईल, युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, कामगारांचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. काय चाललंय तुम्हाला सांगतो, आज शेतकरी आत्महत्येच्या दारात येऊन थांबलेला आहे. अजितदादा पवारांनी सांगितलं होतं की कर्जमाफ तुम्हाला सांगतो करून देतो. आता परत ऐन टायमाला 2 दिवसात सांगितलं की 31 मेपर्यंत मार्चपर्यंत कर्ज भरून घ्या. वाशिमच्या एका शेतकऱ्याने तुम्हाला सांगतो किडनी विकाय काढली, लिव्हर विकायला काढलाय, सगळ्या कुटुंबाला घेऊन त्यांनी छातीवर बोर्ड लावला आणि तो चौका चौकात फिरतोय की माझी किडनी घ्या, माझा लिव्हर घ्या, माझ्या बायकोची किडनी घ्या, डोळे घ्या आणि माझं मला कर्जमुक्त करा. अरे काय चाललंय काय, ही कुठं आहे आपण, म्हणजे पाकिस्तानमध्ये आहेत का कुठं आहेत आपण? ह्याचा बी या ठिकाणी तुम्हाला सांगतो महायुतीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणताना तुम्ही केलं का ना, महायुती आणि महाविकास आघाडी तुम्हाला सांगतो तुमच्या संरक्षणासाठी तिचा वापर करता का? सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी काय करताय तुम्ही? त्या ठिकाणी असणारे महायुतीचे नेते काय तुम्हाला हेच शिकवतात काय की तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही आमचा वापर करा आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचे प्रश्न असतील त्यावेळी तुम्ही घरात दडून बसा? चाललंय काय तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह या निवडणुकीच्या निमित्ताने झाला पाहिजे. आणि सगळे माझे सभासद बांधवांना आणि तालुक्यातल्या जनतेला माझे हात जोडून पाया पडून विनंती आहे की तुम्ही आता दूध का दूध आणि पाणी का पाणी वळखा.
सध्या राजकारण हे सोयीचं चालू आहे का? कारण की महायुतीमध्ये महाविकास आघाडीचे आहेत आणि इतर ठिकाणी सुद्धा बरेचसे मिक्सअप झालेला आहे आणि राजकारणासाठी नाही, आम्ही एक कारखान्याचे सभासद म्हणून या ठिकाणी कुठंतरी आम्ही आमच्या म्हणजे योग्य उमेदवाराकडे येतोय असं सांगितलं जातं आहे.
अहो मला सांगा, महायुती महायुती म्हणून तुम्हाला सांगतो इथं काल प्रचाराचा नारळ फोडला, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो सुभाष आबा गुळवेंनी तर पहिली चपराक लावून दिली. त्यांनी सांगितलं इथं राजकारणाचा काही संबंधच नाही, राजकारण कोणी करत असेल तर ते चुकीचं आहे. मी महाविकास आघाडीला आहे, मी पवार साहेबाला मानतो. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये संशय घेतला जातो की संजय मामा तुम्हाला सांगतो महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाचे आज सदस्य नाहीत, सभासद नाहीत, त्यामुळे महायुती आली कुठं? आणि आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो सगळ्यात मोठा पक्ष असणारा, मुख्यमंत्री पदावर असणारा तो भारतीय जनता पक्षाचा पक्ष आहे, देवेंद्र फडणवीस साहेब ते जे मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर आज करमाळा तालुक्यात तुम्हाला सांगतो महाराष्ट्राचे नेते म्हणून या ठिकाणी रश्मीदिदी बागल तुम्हाला सांगतो काम करतात. काम करतात म्हणजे तुम्हाला सांगतो गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांच्या शब्दाला मान असल्याशिवाय तुम्हाला सांगतो त्यांना 140 कोटी रुपये मिळाले का? आणि मग त्या महायुतीच्या नेते असणाऱ्या रश्मीदिदी असतील, ज्यांनी तुम्हाला सांगतो कालच्या विधानसभेमध्ये तुम्हाला सांगतो का सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान घेतलं ते त्यांचे भाऊ प्रिन्स बागल, ज्यांना 40-45 हजार मतं या ठिकाणी पडली, ते एकनाथ शिंदे साहेबाचे या ठिकाणी तुम्हाला सांगतो काम करतात. मग ही दोन्ही बी घटक तुम्हाला सांगतो महायुतीमध्ये का नाहीत?
मग ही महायुती नेमकी कोणाची आहे? सोयीचं राजकारण करता काय तुम्ही? इथं महायुती कुठं आहे? आणि मग सुभाष आबा गुळवे जर तुम्हाला सांगतो इथं स्टेजवर येऊन जर सांगत असेल आणि त्यांचे 4 उमेदवार जर तुमच्या ह्या महायुतीमध्ये असतील तर मग ही महायुती आहे का महाविकास आघाडी आहे का नुसतं महाखाऊ आघाडी आहे किंवा महाखाऊ युती आहे, हे ह्याचा बी तुम्हाला सांगतो जनतेने आता विचार केला पाहिजे ना. हे सगळं तुम्हाला सांगतो ते काय म्हणतो ना, ते आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशा पद्धतीने चाललंय. येडे के बाजार में फतरे का व्यापार तुम्हाला सांगतो इथं चाललेला आहे.
काल असे सभेत म्हणजे सुभाष गुळवे की आदिनाथ कारखाना सहकारी तत्वावर ठेवायचा होता, पण काही लोकांनी विरोध केला की बारामती ॲग्रो खाजगीकरण होईल असे चर्चा विरोध झाला.
नाही, या ठिकाणी तुम्हाला सांगतो जयवंतराव जगताप हे सर्वांचे सन्माननीय आदरणीय नेते आहेत, ते माझे नेते आहेत. माझा राजकीय पिंडच मुळात तुम्हाला सांगतो कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या तालमीत तयार झालेला आहे. त्याच्यामुळं त्या कुटुंबाविषयी आणि त्या नेतृत्वाविषयी माझ्या मनामध्ये नेहमीच आदरभाव असतो. राजकीयदृष्ट्या मतभेद असतात पण आमचे मनभेद नाहीत. आजही त्यांचा माझा संपर्क चालू आहे, फोन चालू आहे, एकामेकाच्या सुखादुखाला आम्ही एकामेकाला विचारतो. आणि त्यांनी जी भूमिका मांडलेली होती की बाबा कारखाना बिनविरोध गेला पाहिजे आणि जर कारखाना तुम्हाला सांगतो एकाकडे कोणाला द्यायचा असेल तर तो सक्षमपणे चालणाऱ्या एका माणसाकडे द्या. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी त्यांची इच्छा व्यक्त केली असेल, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय विजयदादा असतील, रोहितदादा असतील, धैर्यशील भाई असतील, नारायणाबा असतील, हे सगळे एकत्रित बसल्यानंतर भाऊनी तिथं मुद्दा मांडला असेल की बाबा कारखाना बिनविरोध करायचा असेल तर तो पूर्णपणे एकाकडे कोणाकडे देते. पॅनल लढवायचं असेल तर ती एकतर माझ्या तरी नेतृत्वाखाली लढवा, नाही तर आबाच्या तरी नेतृत्वाखाली लढवा. आणि जर तुम्हाला सांगतो जयवंतराव भाऊनी जर सोलापूर जिल्ह्यामध्ये जर सगळ्यातपेक्षा जास्त कारखान्याच्या सभासदांना जर भाव दिलेला असेल तर मला वाटतं तुम्हाला सांगतो आबा आमदार झाले, ते आबा आमदार झाल्यानंतर आबाने तेवढ्यातच खुश व्हायला पाहिजे होतं, त्यांनी सन्मानाने म्हणायला पाहिजे होतं की भाऊ ही कारखाना तुम्ही सर चालला, तुम्हाला जे जे माणसं पाहिजे ते घ्या, माझ्याकडून तुम्हाला कोण पाहिजे असेल ते तुमचीच म्हणून तुम्ही घ्या आणि तुम्हाला चेअरमन तुम्ही चेअरमन व्हा आणि आम्ही सगळेजण मिळून तुम्हाला मदत करतो आणि आदिनाथ अवस्था कारखाना आपण ऊर्जित अवस्थेमध्ये आणू. परंतु असं झालं नाही. प्रत्येकाला वाटतं की बाबा आता ही घाबाळा आहे, कुठंतरी सापडलं पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे, मी चेअरमन झालो पाहिजे. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला सांगतो ज्यांनी खरोखर तुम्हाला सांगतो आदिनाथ कारखाना उभारणी केला त्या माणसाला तुम्हाला सांगतो स्वर्गात सुद्धा किती क्लेश होत असतील या गोष्टीचे की आपली वारसं काय करतात खाली म्हणून. आणि म्हणून ह्या गोष्टीचा विचार करत असताना जयवंतराव भाऊच्या जर तुम्हाला सांगतो आव्हानाला सगळ्यांनी प्रतिसाद दिला असता तर निश्चितपणे आजचं चित्र वेगळं दिसलं असतं. आम्ही सुद्धा भाऊच्या म्हणण्याला आम्ही दुजोरा दिला होता, आम्ही सुद्धा पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की बिनविरोधला सुद्धा आमची तयारी आहे. आम्ही तर असं म्हणणार होतो की आम्हाला तुम्ही काही सीट जरी नाही काय दिले, आम्हाला म्हणजे जागा एक पण देऊ नका, पण बिनविरोध करा, कारण तिथं नटायचं कोणाला पडलेलं नाही. तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी जी त्या शेतकऱ्याचे आणि कामगाराचे प्रपंच पेटलेले आहेत ते विझवण्यासाठी तुम्हाला सांगतो जितकं काय आपल्याला करता येईल ते तुम्हाला सांगतो ह्या माध्यमातून केलं पाहिजे.